त्याने त्या सिंहासनावर बसण्याचा प्रयत्न केला आणि न्याय देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावर त्या ज्याची लायकी आहे त्यालाच बसता येत होतं. मित्रांनो, विक्रम राजाचं हे जे सिंहासन आहे ते प्रत्यक्ष महादेवांनी त्यांना भेट दिलं होतं. या सिंहासनावर 32 चिपळ्या आहेत. या चिपळ्या 32 आहेत म्हणजे की ज्या पार्वतीच्या ज्या दासी होत्या, या दासी एकदा महादेवाच्या वेशाला पाहून हसू लागल्या. एक गुराखी होता, तो या ठिकाणी या जागेवर आला आणि तो असाच न्याय देऊ लागला. त्याची ख्याती राजापर्यंत पोहोचली आणि या विक्रमादित्य राजांचा हा नवरत्न दरबार आहे.
आणि
आपल्याला आगमध्ये ज्या 32 चिपळ्या म्हणजे 32 अप्सरांची मी गोष्ट करत होतो, त्या या ठिकाणी बघा त्यांचे हे पुतळे तयार केलेले आहेत.
सिंहासनामध्ये.
एक एक 32वी पुतळी ही शेवटची आहे, मलयवती. हे आहे उज्जैन येथील महाकाल मंदिराचं मुख्य प्रवेशद्वार आणि त्याच्या समोरचा हा कॉरिडॉर आपल्याला दिसत आहे. अतिशय मोकळा असा परिसर आहे हा. उज्जैनमध्ये अगदी आपलं जे महाकाल मंदिर आहे त्याच्या जिथून प्रवेशद्वार आहे त्याच्या समोर ही क्षिप्रा नदी आहे आणि क्षिप्रा नदीमध्येच हे सिंहासन बत्तीसी ठेवलेलं आहे. विक्रम टिला या ठिकाणी आहे. जो त्रिविक्रम राजा आहे त्या त्रिविक्रम राजाचं सिंहासन या ठिकाणी आहे, ज्याला आपण सिंहासन बत्तीसी असं सुद्धा म्हणतो. हे सिंहासन या ठिकाणी आहे, ते आपल्याला पाहायचं आहे. बघा, इथून मध्ये गेल्यानंतर आपल्याला हे सिंहासन दिसणार आहे, राजा विक्रमादित्य. मित्रांनो, हे आहे महाराजा विक्रमादित्य यांचं सिंहासन. महाराजा विक्रमादित्य बाबत आपण ऐकलं असेल की जी विक्रम वेताळ लहानपणी आपण जी मालिका बघत होतो त्यातील विक्रम राजा तो हाच. हेच विक्रम राजा आहेत की ज्यांनी कालगणनेची सुरुवात केली. आपण पंचांगामध्ये ज्यावेळी प्रत्येक वेळी एखादा दिवस सांगत असतो, तारीख सांगत असतो त्यावेळी विक्रम नाम संवत्सरे असा उल्लेख येतो, म्हणजे कालगणनेची सुरुवात जी आहे ती या विक्रमादित्य राजांनी केलेली आहे. आणि या विक्रमादित्य राजांचा हा नवरत्न दरबार आहे. आपल्याला अकबराचा नवरत्न दरबार माहिती आहे, परंतु विक्रमादित्य राजांचा नवरत्न दरबार अतिशय प्रसिद्ध होता आणि यावरूनच अकबराने नवरत्न दरबाराची स्थापना केली. यामध्ये आपल्याला 2-3 नावे अतिशय प्रसिद्ध आहेत. एक धन्वंतरी आहे, दुसरे कालिदास आहेत, ते इकडे वराह मिहीर आहेत आणि त्याच्यानंतर पलीकडच्या बाजूला वरुची आहेत आणि क्षपणक आणि घटखपर, म्हणजे हे सगळे विक्रमादित्य राजांच्या दरबारामध्ये हे नवरत्न दरबार होता. आणि विक्रमादित्य राजांचा न्याय हा केवळ या सिंहासनावर बसल्यामुळे ते योग्य प्रकारचा न्याय करू शकत होते. याबाबतचे आता हे सिंहासन या ठिकाणी सापडले याची मी थोडक्यात तुम्हाला कथा सांगणार आहे, तर तुम्ही ती पूर्णपणे पहा. मित्रांनो, विक्रम राजाचं हे जे सिंहासन आहे ते प्रत्यक्ष महादेवांनी त्यांना भेट दिलं होतं आणि या सिंहासनावर 32 चिपळ्या आहेत. या चिपळ्या 32 आहेत म्हणजे की ज्या पार्वतीच्या ज्या दासी होत्या, या दासी एकदा महादेवाच्या वेशाला पाहून हसू लागल्या आणि महादेवांनी त्यांना शाप दिला आणि त्या शापामुळे या सगळ्या चिपळ्या ज्या आहेत या सिंहासनामध्ये बंदिस्त झाल्या आणि त्यांना उत्साप असा मिळाला होता की हे सिंहासन विक्रमाच्या नंतर जमिनीत गाडल्या जाईल आणि यावर जो कोणी राजा बसेल त्याला योग्य मार्गदर्शन प्रत्येक चिपळीनं करायचं आणि त्यानंतर प्रत्येक चिपळीला जी आहे ती मुक्ती मिळणार होती. तर विक्रम राजाच्या नंतर हे सिंहासन जमिनीत गाडल्या गेलं आणि 900 वर्षानंतर राजा भोज ज्यावेळी या नगरीचा राजा झाला त्यावेळी त्याने हे सिंहासन एके ठिकाणी एक गुराखी होता तो या ठिकाणी या जागेवर आला आणि तो असाच न्याय देऊ लागला. त्याची ख्याती राजापर्यंत पोहोचली आणि राजाने त्याला विचारलं की तू न्याय कसा काय करतो? त्यावेळी ते म्हणला की मला इतरत्र कुठेही न्याय करता येत नाही, फक्त याच जागेवर मला न्याय करता येतो. आणि मग राजाने खोदून पाहिलं, खोदल्यानंतर या ठिकाणी राजाला सिंहासन सापडलं आणि मग राजाने ते सिंहासन काढलं. भोज राजाने ते सिंहासन काढल्यानंतर त्याने त्या सिंहासनावर बसण्याचा प्रयत्न केला आणि न्याय देण्याचा प्रयत्न केला, परंतु त्यावर त्या ज्याची लायकी आहे त्यालाच बसता येत होतं. ज्यावेळी तो न्याय करायचा त्यावेळी प्रत्येक चिपळी त्याला सांगायची आणि योग्य असं त्याची लायकी सांगायची की तू हे करू शकत नाही, ते करू शकत नाहीत. मग योग्य मार्गदर्शन ती चिपळी करायची आणि मग अशा पद्धतीने यातल्या 32 चिपळ्या मुक्त झाल्या आणि हे सिंहासन त्याचं प्रतिकात्मक या ठिकाणी हे सिंहासन ठेवलेलं आहे, सिंहासन बत्तीसी म्हणून. तर उज्जैनमध्ये अगदी आपलं जे महाकाल मंदिर आहे त्याच्या जिथून प्रवेशद्वार आहे त्याच्या समोर हे क्षिप्रा नदी आहे आणि क्षिप्रा नदीमध्येच हे सिंहासन 32 ठेवले. सिंहासनामध्ये ज्या 32 चिपळ्या म्हणजे 32 अप्सरांची मी गोष्ट करत होतो त्या या ठिकाणी बघा त्यांचे हे पुतळे तयार केलेले आहेत. एक एक 32वी पुतळी हे शेवटची आहे, मलयवती, काम्या, भद्रा अशा या इकडच्या बाजूला बऱ्याच आहेत ह्या. याची थोडीशी कथा सुद्धा इथं दिलेली आहे, मघा सांगितली पद्धतीने. गोरक्षक राजा बघा हे या ठिकाणी थोडंसं वाचायचं असेल तर मी थोडंसं शॉर्टली असं घेतो, तुम्ही वाचू शकता पटपट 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 पटपट.
एक तो सब रखा है उनका आपको हुआ होने के 4 घंटे का है, 2-3 घंटे का
आणि ह्या सगळ्या ज्या आहेत त्या अप्सरा आहेत.
हाँ वही।
पलीकडच्या बाजूला सुद्धा आहेत सगळ्या. हे उलट बाजूने मी आलेलो आहे, पलीकडून सुरुवात झालेली आहे याची. सुंदर आहेत. हा विक्रम राजा मध्ये.